ताज्या बातम्यांसाठी Nashik twenty four news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. nashik महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अतिमहत्त्वाचा समजला जाणारा panchvati तील प्रभाग तीनमधून भारतीय जनता पक्षाचा प्रचाराचा जोर वाढला असून महाराष्ट्र कॉलनी, क्षीरसागर कॉलनी, दवे फरसान, विधातेनगर, त्रिमूर्ती चौक, बाप्पा सीताराम चौक, सरस्वतीनगर, दामोदर नगर इत्यादी भागात नागरिकांचा भारतीय जनता पक्षाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. ही निवडणूक महिला सक्षमीकरण, महिला सुरक्षितता या महत्त्वाच्या मुद्द्यांसह तसेच आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रभाग तीन मधील युवकांना रोजगार, होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अभ्यासिका, शिक्षण आणि आरोग्य या महत्त्वाच्या विषयांवर भारतीय जनता पक्ष ही निवडणूक लढवत असून जनसामान्यांचा भारतीय जनता पक्षाला पाठिंबा मिळत आहे. तसेच प्रभाग तीन मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार माने प्रियंका धनंजय, जुई प्रणव शिंदे, सानप मच्छिंद्र बाळासाहेब, गोवर्धने गौरव भानुदास या उमेदवारांना प्रभाग तीन मधील महिलांसह युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक यांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभत आहे आणि याच विश्वासावर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून येतील अशी प्रतिक्रिया युवकांनी दिली. प्रभागातील प्रचारामध्ये महिला, युवक, युवतींनी सक्रियपणे सहभाग घेऊन मतदार राजाचा उत्साह वाढत आहे.
हे बघा, येणारा कुंभमेळा हा प्रभाग तीनमध्येच आहे आणि अनेक रोजगार आता उपलब्ध होणार एक दोन महिन्याने आणि एक सतरा ते अठरा जानेवारी नंतर कुंभमेळ्याचे कामही चालू होत आहे. त्यामुळे प्रभाग तीनमधील जास्तीत जास्त युवकांना कसा रोजगार मिळेल हे प्रयत्न आम्ही करत राहू. व्यायामशाळा असेल, महिला व्यायामशाळा असेल, योगा हॉल असेल, गार्डन असेल, हे नवीन नवीन आम्ही प्रोजेक्ट प्रभाग तीनमध्ये घेऊन येऊ.
महिलांची सुरक्षा ही आमच्यासाठी आपल्या सर्वांप्रमाणेच अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. जॉगिंग ट्रॅक्स आणि अवतीभोवती आम्ही स्पेशल पथकं अ, अ, नेमणूक करण्याचा विचार करतो आहे आणि त्या दृष्टीने अंमलबजावणी पण होईल. आणि महिलांना स्वतःहून पुढाकार घेऊन स्वतःच्या सुरक्षेसाठी सुद्धा काही अ, असे काही वर्ग असतील, काही समाज मंदिरांमध्ये आम्ही असे काही कार्यक्रम घेणार आहोत ज्याच्यामध्ये त्याच्याबद्दल जी अवेअरनेस किंवा त्याच्याबद्दलचं सजगता महिलांमध्ये यावी आणि पुढाकार घेऊन सर्वांनी याच्यामध्ये भाग घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करेन. आपल्या अ, मोदी साहेबांनी, fadnvis साहेबांनी अनेक योजना महिलांसाठी पुढे आणलेल्या आहेत. अ, जसं आपलं आर्थिक सक्षमीकरण गरजेचं आहे, तशी आपली सुरक्षासुद्धा खूप महत्त्वाची आहे. हे तुम्ही स्वतःसुद्धा सगळ्यांनी घरोघरी अ, सजगता केली पाहिजे आणि अशा याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे.
महिलांचे जे म सक्षमीकरण जे असेल ते आम्ही त्याचं पहिलं प्राधान्य देणार, कारण की महिलांचे जे बचत गट असतील किंवा महिलांपर्यंत जे योजना असतील, आपल्या आदरणीय मोदी साहेबांनी जे योजना महिलां महिलांसाठी आणल्या असतील त्या आम्ही पहिल्या त्या योजना आम्ही प्रभागामध्ये महिलांसाठी राबवणार आहेत. आणि महिलांचे जे गव्हर्मेंट क्लास असतील, पार्लरचे असतील, टेलरिंगचे असतील, ते तर आम्ही घेतच आहोत. आणि महिलांना कुठून कसा रोजगार मिळेल याचा आम्ही महिलांसाठी सगळ्यात पहिलं आम्ही ते काम महिलांसाठी करणार आहे प्रभाग क्रमांक तीनमध्ये.
ह्या परिसरात जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आम्ही एक चांगल्या प्रकारची अ, अभ्यासिका अ, बनवायचा प्रयत्न करू. आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी आत्ताच त्यांच्या निधीतून एक छान अभ्यासिका बनवली. पण आम्ही अ, प्रत्येक एरियाप्रमाणे जिथं जास्त लांब पडणार नाही, या प्रभागात कॉलेजेस जास्त आहे, हॉस्टेल्स जास्त आहे, बाहेरून शिकायला येणारे पोरं पण जास्त आहे, त्यांची शिकण्याची व्यवस्थित अ, सोय हो आणि परिसरातील पण सगळ्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी एक चांगला ॲटमॉस्फिअर मिळो या दृष्टिकोनातून आमचा अ, जोर राहील की आम्ही चांगल्या अजून तीन चार अभ्यासिका या प्रभागात बनवायचा प्रयत्न आहे आमचा.